नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे म्हणून होमगार्डचा भत्ता रोखला. शेतकऱ्यांना प्रोत्साहन कर्जमाफी द्यायला पैसे नाहीत. वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वेतनात घसघशीत वाढ. इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक वेतन. इंद्रायणी, चंद्रभागा, गोदावरी या नद्या प्रदूषणमुक्त करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गवाही. नारपार प्रकल्प मालेगावासाठी क्रांतिकारी, दादा भुसे. सात हजार चारशे पासष्ट कोटीचा शासनाची मंजुरी. मक्का वधारणार, तूर सोयाबीनमध्ये नरमाई. नुकसानीला एनडीआरएफच्या निकषापेक्षा जास्त भरपाई देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पीक विमा कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, सर्वेच्या नावावर पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. कोल्हापूरमधील पूरबाधित क्षेत्राला शास्त्रज्ञांची भेट. रेशन कार्डचे वाटप आता ऑनलाईन होणार. राज्य सरकारच्या विविध योजनेची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात नेमणार एक हजार एकशे बेचाळीस योजनादूत. गोदापात्रावरील गावांना खबरदारीच्या सूचना. जायकवाडीतून तीन हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग, इतर दोन धरणातूनही पाणी सोडले. पाटण तालुक्यात अतिपावसाचा खरीप पिकांना फटका. अकोल्यातील पीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ सुरू करा, अकोल्यातील खासदारांची मागणी. अकोल्यात शेंगाविनाच सोयाबीन, शेतकरी हवालदिल. तालुक्यात बोरगाव मंजू परिसरासह बाळापुरात सारखेच चित्र. सरकारचे पैसे मिळाले नाही तर मी स्वतः मदत करणार, नुकसानग्रस्तांना छत्रपती संभाजीराजेंचे आश्वासन. यंदाच्या हंगामात साखर विक्रीचा नवा उच्चांक, देशांतर्गत विक्री वाढली. जालन्यामधील कडेगाव माळेगावात पाणी टंचाई कायम. मेथी शेपूसह पालेभाज्यांना मागणी, दोडका भेंडी कारली किलोला साठ रुपये भाव. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अतिरिक्त पाण्याचा निचरा करा, कृषी शास्त्रज्ञ. शेतकरी उत्पादक कंपन्यांना कोल्हापूर बाजार समिती परवाने देणार. सोयाबीनला किमान चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटलचा हमीभाव, महाराष्ट्रासह कर्नाटकाचा समावेश. अतिउच्च वाहनींसाठी भूसंपादनास शेतकऱ्यांचा विरोध. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानाला मान्यता, तीस कोटीचं होणार वितरण.
तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार, राज्य सरकारचा निर्णय. नगर जिल्ह्यात पंधरा हजार हेक्टरवर खरीप पिकांचे पावसाने नुकसान. सांगलीमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.